अडवांटा कंपनीचा मका वाण 756 लागवड नियोजन. जनावरांना पौष्टिक आहार मिळण्यासाठी अडवांटा कंपनीचे 756 हे मका वाण उपलब्ध आहे. चांगली गुणवत्ता, गोडीचे प्रमाण जास्त आणि पौष्टिकपणा यामुळे शेतकऱ्यांमध्ये 756 मका वाण लागवडीचे प्रमाण वाढत आहे. अडवांटा 756 मका ही जात रोग व कीटकाप्रती सहनशील म्हणून ओळखली जाते. या व्हिडिओमध्ये अडवांटा 756 मका वाण लागवडीबद्दल पुढील संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जमीन, पेरणीपूर्व मशागत, बियाणे व पेरणी, खतांचे नियोजन, तण नियोजन, कीड नियंत्रण, कापणीचे नियोजन. जमीन. अडवांटा 756 मका हा कोणतीही मातीच्या प्रकाराच्या जमिनीवर घेऊ शकता. जमीन ही पाणी निचरा होणारी असावी आणि जास्त पाणी धरून ठेवणारी असावी. मातीचा pH 6.5 ते 7 असायला पाहिजे. पेरणीपूर्व मशागत. नांगरणी करून 1.5 ते 2 फुटांनी सरी सोडावी. सरीमध्ये दिलेल्या शिफारशीप्रमाणे खते, कीटकनाशक सरीमध्ये टाकावीत व त्यानंतर पाणी सोडावे. वापसा आल्यानंतर बियाणे सरीच्या पाण्याच्या खुणा, पुरेशी ओल असलेल्या ठिकाणी दोन्ही बाजूस 6 इंचावर टोकणी करून लगेच हलके पाणी देणे आवश्यक आहे. टोकणी. दोन बियाणे मधील अंतर 6 इंच व दोन ओळीतील अंतर कमीत कमी 1.5 फूट असावे. टोकणीसाठी एकरी 8 किलो बियाणे वापरावे. बियाणे जास्त खोल जाऊ नये यासाठी बियाणे अंगठ्याने दाबून त्यावर माती सारावी. टोकणीनंतर लगेच हलके पाणी देणे आवश्यक आहे. पेरणी. पेरणी जमिनीत पुरेशी आळेल असतानाच करावी. पेरणी करण्यासाठी 9 ते 10 किलो प्रति एकर बियाणे वापरावे. बियाणे जास्त खोल जाणार नाही याची दक्षता घ्यावी. बियाणे किमान 5 इंचावर एक बी पडणे आवश्यक आहे. खतांचे नियोजन. माती परीक्षणानुसार आवश्यक असलेल्या खतांचे नियोजन करावे. साधारणतः अडवांटा 756 मका वाण लागवडीसाठी एकरी खत प्रमाण पुढील प्रकारे आहे. नत 30 किलो अधिक मॅग्नेशियम सल्फेट 15 किलो किंवा 1 0 2 6 2 6 5 0 किलो अधिक युरिया 15 किलो अधिक कीटकनाशक रिजेंट किंवा फरटेरा 8 किलो प्रति एकर प्रमाणात द्यावे. दर 21 दिवसांनी 15 किलो युरिया पिकाला द्यावा किंवा नॅनो युरिया 40 ते 50 मिली अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य 30 मिली प्रति पंप मिसळून समप्रमाणात फवारणी केल्यास उत्तम उत्पादन मिळते. तण नियोजन. उगवणीपूर्वीचे तणनाशक पेरणीनंतर 48 तासाच्या आत ॲट्राझिन 3 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून वापरावे. कीड नियंत्रण. सर्वसाधारणपणे खोड माशी व खोड किडीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी लागवडीनंतर 7 ते 10 दिवसानंतर सकाळी लवकर किंवा सायंकाळी Emamectin benzoate 10 ग्रॅम अधिक क्लोरोपायरिफॉस 25 मिली प्रति पंप किंवा क्लोरिफेरोफोस 50% व सायपरमेथिन 5% 30 मिली अधिक चिलेटेड झिंक 30 मिली प्रति पंप घेऊन फवारणी करावी. दुसरी फवारणी लागवडीनंतर 20 ते 23 दिवसांनी फवारणी क्लोरँट्रानिलिप्रोल 8 मिली अधिक चिलेटेड झिंक 30 मिली प्रति पंप घेऊन करावी. मका अडवांटा 756 मध्ये पूर्ण ताटामध्ये प्रोटीन व गोडीचे प्रमाण हे पिकाची फुलोऱ्याच्या काळात अधिक असते. कापणीचे नियोजन. हिरवा चारासाठीची कापणी 65 ते 70 दिवसात करावी. मुरघासासाठी बनवून ठेवण्यासाठीची कापणी 85 ते 90 दिवसांत करावी.
आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.